बीड ते परळी रेल्वे मार्ग कामाला गती देऊन रेल्वे मार्ग पूर्ण करा, उपमुख्यमंत्री अजित पवार. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी बीड येणार रेल्वेच्या नकाशावर. बीड ते अहिल्यानगर मार्गावर सुरू होणार रेल्वे. मुंबई, दिनांक तीन. रेल्वे मार्गापासून कोसो दूर असलेले बीड शहर लवकरच रेल्वेच्या नकाशावर येणार आहे. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी बीड ते अहिल्यानगर रेल्वे गाडी सुरू करण्यात येणार असून यामुळे अनेक वर्षापासूनचे बीडवासियांचे रेल्वे सेवेचे स्वप्न पूर्ण होणार आहे. येत्या सतरा सप्टेंबर रोजी बीड ते अहिल्यानगर रेल्वे गाडीला हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ करण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृह येथे झालेल्या बैठकीत घेण्यात आला. उर्वरित बीड ते परळी वैजनाथ या रेल्वे मार्गातील अडथळे दूर करून गतीने काम पूर्ण करण्याच्या सूचनाही उपमुख्यमंत्री पवार यांनी दिल्या. बैठकीला महापारेषण कंपनीचे महाव्यवस्थापक संजीव कुमार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे सचिव दशपुते, सचिव वित्तीय सुधारणा शैला ए, उपमुख्यमंत्री यांचे सचिव राजेश देशमुख, सहसचिव परिवहन राजेंद्र होळकर, रेल्वेचे मुख्य विद्युत अभियंता विनीत कुमार, रेल्वेच्या पुणे विभागाचे अपर विभागीय व्यवस्थापक पद्मसिंह जाधव, मुख्य प्रवासी वाहतूक व्यवस्थापक मिलिंद हिरवे, मुख्य जनसंपर्क अधिकारी स्वप्नील नीला, मुख्य अभियंता प्रशांत भेगडे आदी यावेळी उपस्थित होते. तसेच दूरदृश्य प्रणालीद्वारे छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर, बीड जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन, जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी बैठकीत सहभाग घेतला. उपमुख्यमंत्री पवार म्हणाले की बीड ते परळी वैजनाथ रेल्वे मार्गाच्या भूसंपादनाचे प्रलंबित प्रकरणे बीड जिल्हा प्रशासनाने तातडीने निकाली काढून आवश्यक जमीन उपलब्ध करून द्यावी. या रेल्वे मार्गासाठी राज्य शासनाच्या हिस्स्याची रक्कम तातडीने अदा करण्यात यावी. अर्थसंकल्पात मंजूर एकशे पन्नास कोटी रुपये देण्यात यावे. तसेच उर्वरित एकशे पन्नास कोटी रुपयांची तरतूद करावी. रेल्वेने आतापर्यंत दिलेल्या निधीचे उपयोगिता प्रमाणपत्र देण्याची कार्यवाही करावी. फलटण ते लोणंद या रेल्वे मार्गावरील प्रलंबित कामे पूर्ण करावीत. बारामती रेल्वे स्थानकाच्या कामाला रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेटी द्याव्या. तसेच कामाला गती देऊन पुढील काळात सुसज्ज रेल्वे स्थानक प्रवाशांच्या सेवेसाठी उपलब्ध करून द्यावे, असे निदर्शही यावेळी उपमुख्यमंत्री पवार यांनी दिले. असा आहे अहिल्यानगर बीड परळी रेल्वे मार्ग. रेल्वे मार्गाची एकूण लांबी दोनशे एकसष्ट पॉईंट पंचवीस किलोमीटर, जमिनीचे एकूण भूसंपादन एक हजार आठशे बावीस पॉईंट एकशे अडुसष्ट हेक्टर, रेल्वे खालील एकूण पूल एकशे तीस, रेल्वेवरील पूल पासष्ट, मोठ्या पुलांची संख्या पासष्ट, छोटे पूल तीनशे दोन. द्वितीय प्रशासकीय मान्यतेनुसार प्रकल्पाची एकूण किंमत चार हजार आठशे पाच पॉईंट सतरा कोटी. प्रकल्पाच्या समप्रमाणात पन्नास पन्नासास पन्नास टक्के हिस्सा, यानुसार केंद्र व राज्य शासनाचा प्रत्येकी हिस्सा दोन हजार चारशे दोन पॉईंट एकोणसाठ कोटी. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.